नवजीवन इंग्लिश माध्यम शाळेची माजी विद्यार्थिनी रश्मी खंदरकरचा एमपीएससीत झेंडा, शाळेतर्फे सत्कार. वनविभागातर्फे १ ते ७ ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताह साजरा. वन्यजीव संवर्धन, जैवविविधतेवर जनजागृती. जळोद येथील आश्रमशाळेचे कोट्यवधींचे इमारत भाडे काढून गैरकारभार, गुन्हे दाखलसाठी ठिय्या आंदोलन. आणि गुजरातमधील गोरक्षनाथ मंदिर विटंबनेच्या निषेधार्थ ओम शिव गोरक्षनाथ योगी आस्थापनातर्फे धुळ्यात निदर्शने. धुळे शहरातील साक्री रोडवरील सिंचन भवनमागे असलेल्या नवजीवन इंग्लिश मीडियम शाळेची माजी विद्यार्थिनी सौ रश्मी प्रकाश खंदरकर शिंदे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एमपीएससी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावून झेंडा रोवला आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील रश्मी हिने 5 वर्षांचा मुलगा आणि संसार सांभाळून हे यश मिळवून शिक्षित आणि विवाहित महिलांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. सहाय्यक भूवैज्ञानिक म्हणून तिने NT ब प्रवर्गातून महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकाचे यश मिळविले. एमपीएससीत प्रथम रँक मिळविलेल्या रश्मीचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नवजीवन इंग्लिश स्कूलचे चेअरमन माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी रश्मीला शुभेच्छा देताना सांगितलं की, रश्मी ही आमच्या नवजीवन स्कूलची विद्यार्थिनी असून तिने एमपीएससीत सर्वोच्च कामगिरी केली आहे. ही शाळेसाठी अभिमानाची बाब आहे. विद्यार्थी दशेत असताना रश्मी ही अभ्यासात खूप हुशार होती. खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा तिचा सहभाग असायचा. आज त्या उच्चपदस्थ अधिकारी झाल्यामुळे सर्वात जास्त आनंद आमच्या शिक्षक वर्गाला झाला आहे. नवजीवन शाळेत आम्ही फार मोठ्या सोयीसुविधा देत नसलो तरी शिक्षण मात्र सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना समजेल असं दिलं जातं. म्हणूनच आमचे विद्यार्थी संपूर्ण जगात उच्च पदांवर कार्यरत आहेत. शाल, श्रीफळ, बुके आणि सरस्वतीची मूर्ती देऊन शाळेच्या वतीनं रश्मीचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी सुभाष बोरकर हे होते. रश्मीने मिळविलेल्या यशाबद्दल तिला शुभेच्छा देतानाच मिळालेल्या पदावर कार्य करत जनतेला शासनाप्रतीची विश्वासार्हता वाढवून आपल्या शाळेचा, शहराचा आणि परिवाराचा नावलौकिक वाढवावा, तिने UPSCमध्ये देखील उत्तुंग कामगिरी करावी असे सहाय्यक जिल्हाधिकारी बोरकर म्हणाले. School committee chairman doctor Sanjay Sadane यांनी रश्मीकडून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी यशस्वी व्हावं असं आवाहन केलं. याप्रसंगी संस्थेचे संचालक डॉक्टर पलाने, अमरचंद वधवा, विजय लुल्ला, अनिल आहुजा, चंदन रेलन, चंदन पलानी, मुख्याध्यापक शीतल अहिरे, शिक्षिका पूनम सदाने, सौ झेंडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन करिश्मा पोपटानी आणि सलोनी मंदान यांनी केलं.
अशा कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले Doctor Subhash Borkar sir, additional collector Dhule. आपल्या शाळेच्या जसं हे आपले लहान लहान मुले बसलेले आहेत, कधीतरी असं तुमच्यासारखे आपले शाळेतली विद्यार्थिनी रश्मी खंदरकर यांना आज आपण सत्कारासाठी बोलवलेले आहे. आपल्या शाळेचे सर्व trustee, staff, students and parents, आज आपल्या नवजीवन संस्थेसाठी आणि नवजीवन संस्थेच्या शिक्षकांसाठी एक विशेष दिवस आहे. शिक्षक हा सर्वांना समान शिक्षण देत असतो, सर्वांना आपण शिक्षण समान देत असतो. एका शाळेमध्ये 30-40 विद्यार्थी, 50 विद्यार्थी असतात. मात्र ज्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने लक्ष देऊन अभ्यासाकडे ज्यांनी लक्ष दिलं अशांचा मग असा सत्कार होत असतो. मी फार जास्त न बोलता यावेळी आपल्याला एवढंच सांगेल, आज जे विद्यार्थी आपल्या समोर बसलेले आहेत आणि ज्यांची वर एक्झाम सुरू आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मी आज एकच सांगेल की विद्यार्थी दशेत आपण अभ्यासावर पूर्णपणे लक्ष द्यावे. आपल्या घराचा, आपल्या समाजाचा, आपल्या शहराचा आपण जर एखाद्या मोठ्या पदावर गेलो तर त्या सर्वांचा सन्मान वाढतो. आज आमच्या नवजीवन शाळेचा सुद्धा फार मोठा सन्मान खंदरकर मॅडममुळे वाढलेला आहे. त्या आमच्या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. आम्ही सर्व आज अभिमानाने कोणाला सांगू शकतो की आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी MPSC मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात फर्स्ट रँकिंग आणि फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पास झालेली आहे. मी आपल्याकडनं सुद्धा जे आता लहान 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 विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा अशी अपेक्षा ठेवतो की आपण सुनीताताईंचे आदर्श घेऊन आपण सुद्धा अशीच वाटचाल कराल आणि मला परत एकदा पुष्कळ वेळा मला संधी मिळेल की मी आपलं सुद्धा स्वागतासाठी असे कार्यक्रम आयोजित करणार. धन्यवाद.
प्राचार्य तसेच सर्व या शाळेचे ज्येष्ठ सदस्य, बॉलिवूडचे आणि शिक्षक वृंद, सर्व आदरणीय सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र. झेंडे मॅडमनी मराठीचा मुद्दा मांडल्यामुळे मी मराठीतच बोलतोय.
कारण माझं मराठी जितकं चांगलं आहे तितकंच इंग्लिश खराब आहे, कसं आहे. तुमच्या शाळेत कदाचित शिकलो असतं तर माझं इंग्लिश चांगलं झालं असतं असं आता वाटायला लागलं. त्यामुळे मी मराठीत बोलतोय. खरं म्हणजे रश्मी खंदरकर यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो की आपण ज्या संघर्षमय आणि सामान्य परिस्थितीतून हे यश संपादन केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि स्तुत्य आहे. आपल्या घरची परिस्थिती एवढी सामान्य होती, म्हणजे वडील ड्रायव्हर होते, वेल्डिंगचं काम करायचे आणि त्या पालकांनी आपल्याला शिकवलं, आपल्याला लक्ष दिलं, वाढवलं आणि त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांनी आपल्यावरती जे चांगले संस्कार केले त्यामुळे तुम्ही आज तिथे पोहोचलेला आहात. आणि मला असंही वाटतं की ज्या रिटायर झालेले शिक्षक आहेत ते सुद्धा आवर्जून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यामुळे तुमचं मुलांचं, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं एक चांगलं नातं, एक प्रेमाचं आणि गुरु आणि शिष्याचं नातं इथे बघायला मिळत आहे. शिक्षक हे नेहमीच आदरणीय असतात. तुम्ही मॅडम आता किती आम्ही वरच्या पोस्टवरती गेला तरी तुम्हाला शिक्षकांना मॅडम सरच बोलावं लागणार आहे, त्यांचे पाय धरावे लागणार आहे. आपण कुठल्याही पदावरती पोहोचलो तरी आपले शिक्षक हे आपल्यासाठी आदरणीय असतात, त्यांची नेहमी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाला रश्मीजी यांच्या घरातले त्यांची आई, त्यांचे मिस्टर हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. आणि त्यांना अजून एक विनंती करेन की तुम्ही इथेच थांबू नका. या पदावरती आपण जर वर्ग 2च्या पदावरती निवड झाली आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे, या पदावर थांबू नका. अजूनही डेप्युटी कलेक्टर, DYSP आणि IAS, UPSC, UPSC पर्यंत तुम्ही धडक मारावी आणि आपल्या शाळेचं नाव अजून उज्ज्वल करावं. आणि त्याचबरोबर मी अजूनही आपण अशी विनंती करेन की आपण ज्या पदावरती पोहोचलेला आहे, जे अभ्यास केला आहे, तर त्या आताच्या विद्यार्थ्यांना आपल्या तुम्ही ज्या शाळेत शिकला त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काही त्याच्यावर हे देऊ शकला, कॉन्ट्रीब्युशन देऊ शकला किंवा काही ते त्यांना मार्गदर्शन करू शकला, तर इथून अजूनही आपल्या शाळेतून अजूनही चांगल्या चांगल्या पदांवरती, चांगल्या चांगल्या याच्या ध्येयावरती आपले विद्यार्थी गाठू शकतील, त्याच्यासाठी आपण चांगला प्रयत्न करायचा आहे. शेवटी काय, संघर्ष हा सगळ्यांनाच असतो. तुम्ही संघर्षातून हे पद निर्माण केलं म्हणून बाकीचे लोक संघर्ष करत नाही, जीवनात असतात, तेही संघर्ष करतात. फक्त ज्यांना यश मिळतं त्याची सक्सेस स्टोरी होते, ज्याला यश मिळत नाही त्याची सक्सेस स्टोरी होत नाही. हा एवढाच फरक असतो. संघर्ष हा सगळ्यांच्याच पाठीत आपण करतो, त्या संघर्षातून आपण इथपर्यंत पोहोचलेला आहोत. हे खरंच अभिनंदनीय बाब आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शाळेचं कौतुक वाटतंय की त्यांनी आठवणीने आपली विद्यार्थिनी चांगल्या पदावर निवड झाली, चांगल्या याच्यावरती गेलेली आहे, तर त्यांचा त्यांनी सत्कार समारंभ जोडून आणलाय. आम्हाला आमच्या शाळेने असं काही कधी हे केलं नाही, पुन्हा असं वाटतंय. तर आणि हा सत्कार फार महत्वाचा आहे रश्मीजी. हा सत्कार आपल्या गावात होणारा सत्कार, आपल्या शाळेतर्फे होणारा सत्कार, हा आपल्या घरातला सत्कार आहे. त्याच्यानंतर तुमचे अजूनही काही ठिकाणी सत्कार होतील, परंतु हा सत्कार हा आपल्या घरातला आहे, आपल्या शाळेतला आहे, आपल्या गावातला आहे. याला फार मोठं महत्व आहे आणि या सत्काराचं आपण हे करावं. आणि प्रशासनात आलाय, प्रशासनामध्ये आलाय तर प्रशासनामध्ये काम करण्यासारख्या भरपूर चांगल्या गोष्टी आहेत. चांगल्या गोष्टी लोकांसाठी, सामान्य जनतेसाठी काम करा आणि ह्या पदावर तुम्ही निवड झाली त्याचे काहीतरी म्हणजे फलित निर्माण होईल. त्याच्या उगाच शासकीय अधिकारी झाले म्हणून अहंकार बाळगणे, मोठेपणा, गर्व या गोष्टी न करता आपण ही सर्वसामान्यमधूनच आलेलो आहोत, शेतकरी किंवा ज्या सर्वसामान्य घटकातून, तर आपण आपल्या येणाऱ्या लोकांचं काम कसं होईल आणि कसं त्यांना आपल्याला न्याय देता येईल हे आपण सर्वांनी पहिल्यांदा खुदगाठ घातली पाहिजे. बऱ्याच वेळा एकदा अधिकारी झाल्यानंतर माणूस आपले पूर्वीचे दिवस विसरतो आणि वेगळा विसरतो, तसं काही घडायला नको. तोही आदर्श तुम्ही या शाळेतल्या विद्यार्थ्यांसमोर ठेवावा आणि चांगलं कारकीर्द आणि चांगली सेवा बजावली आणि आपल्या उत्तरोत्तर तुमची प्रगती व्हावी, नवीन पद अजून तुम्हाला मिळावी, अभ्यास करावा, हेच मला सगळ्यांच्या वतीने वाटतंय. या शाळेतील वातावरण फार सुंदर आहे, छोटीशी पण छान शाळा आहे. मला त्या निमित्ताने या शाळेत येता आलं. विद्यार्थी पण फार छान आहेत, काही गडबड गोंधळ करत नाही, लुटत नाही, एका जागेवरती बसवले त्याला शिक्षकांचा धाक असावा, घाबरत असेल शिक्षकांना. नाही बऱ्याच वेळा विद्यार्थी चूक होत असेल. सगळे विद्यार्थी पण फार छान आहे, शिस्त आहे, शाळा सुंदर आहे, सर्व ट्रस्टी, सर्व शिक्षक वर्ग हे सगळे मनापासून काम करतायत. ज्येष्ठ सदस्य आहेत, 78-80 वर्षाचे, तेही खास त्या आवर्जून उपस्थित राहिले आणि या शाळेचं आणि आपल्या मुलीचं म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आपण उपस्थित राहिला. मला आज या ठिकाणी आपण बोलवलं आणि रश्मी खंदरकर या वर्ग 2च्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर आपल्या शाळेला भेट देण्याचा योग आला आणि दोन शब्द आपल्याशी शेअर करता आले, बोलता आले, अनुभव सांगता आले, तर त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढेही असंच काही काम असेल तर मला आवर्जून बोलवा, फोन करा, मी येत जाईल. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
Chairperson, respected principal, additional collector sir, and all my dear students. My name is Rashmi Prakash Khandarkar. I did my schooling from this school, Navjivan English Medium School. After that, I completed my graduation and post-graduation in the subject of geology from Kavayitri Bahinabai Chaudhari, North Maharashtra University, Jalgaon. After that, I was working as a geoscience engineer in L&T, Vadodara. And then I started my journey for preparing competitive examination. Today, I am selected as an assistant geologist, class 2 gazetted officer in Groundwater Survey and Development Agency, Water Supply and Sanitation Department, Government of Maharashtra.
It's truly emotional and proud moment for me to stand here in front of you in the same premises where my journey began. Honored by my school, being honored by my school is not just only the recognition of my achievement, but it is the reminder of a strong foundation that this place has given me. Whatever I am today, whatever I have achieved today in my career, in my studies, in my life, it all started here in these classrooms under the guidance of my teachers who shaped my thinking. And not only they shaped my thinking, but they encouraged me to dream big. Today I'm working as an assistant geologist, and more above on that, I'm a confident woman. It's all because of the lessons I learned from this school, from my teachers. My teachers not only taught me lessons from the books, but they taught me how to be a good human being first, how to face challenges with courage, and how to stay humble in success. I am very thankful to Jende Miss and Poonam Miss who present here for
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. महाराष्ट्र शासनातर्फे वन्यजीव सप्ताह हा 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर दरम्यान राबविण्यात आला. यामध्ये वन्यजीव संवर्धन आणि जैवविविधतेवर जनजागृती करण्यात आली. धुळे वनविभागातील चौगाव परिमंडळात कुसुंबा बीटमधील आनंदखेडे, कुसुंबा, नेर, लोहगड, लोणखेडी, हिंगणे, चौगाव, गोताणे, अजनाळे, उभंड, नांद्रे, देऊर या गावांमध्ये 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करून वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. 1 ऑक्टोबरपासून वन्यजीव सप्ताहाच्या कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. विविध शाळांमध्ये वृक्षारोपण, गावांमध्ये वन्य प्राण्यांविषयी जनजागृती, लहान मुलांच्या शाळेत वन्यजीवांवर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. 1 ऑक्टोबरला कुसुंबा येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा येथे वृक्षारोपण करून वन्य प्राण्यांविषयी चित्रांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना माहिती देऊन वन्यजीव सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. तिथून कळंबेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करून विद्यार्थ्यांना वन्य प्राण्यांची चित्रे दाखवून ओळख करून देण्यात आली. सलग 7 दिवस विविध गावांमध्ये वन्यजीव सप्ताहाचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. जागतिक वन्यदिन हा लोकांना नैसर्गिक जगाशी जोडण्यासाठी आणि त्या दिवसाच्या पलीकडे प्राणी आणि वनस्पतींना सतत शिक्षण आणि कृती करण्यास प्रेरणा देण्यासाठी आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी हिंगणे येथील भादोडीपाडा येथे वन्यजीव सप्ताह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावकऱ्यांमध्ये वन्य प्राण्यांविषयी जनजागृती करण्यात आली. जंगल संवर्धन आणि संरक्षणाविषयी माहिती देण्यात आली. वन्य प्राणी बिबट याविषयी जनजागृती करण्यात आली.
हिंगणे चौगाव तसेच पाड्यापाड्यावरील लोक मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. मुख्य वनसंरक्षक नीनू सोमराज, उपमुख्य वनसंरक्षक नाईकवडी, सहाय्यक वनसंरक्षक सातपुते यांच्या आदेशाने वनक्षेत्रपाल धुळे प्रादेशिक भूषण प्रभाकर वाघ यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला वनपाल PA. Patil, Bhausaheb DK. Nikam, वनरक्षक भारत बोरसे, विजय ऐरे, परमेश्वर रुपनर, चेतन काळे तसेच वनकर्मचारी प्रकाश बोरसे, दिलीप जाधव, चंद्रकांत सोनवणे, गावातील रवींद्र मासुळे, चौगाव वनसमिती अध्यक्ष अंबर काळू सोनवणे, हिंगणे वनसमिती अध्यक्ष बन्सीलाल पवार, भावड्या सोनवणे, विजय दौलत सोनवणे, सुधाकर बागले, ज्ञानेश्वर शामराव मासुळे व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ मंडळी कार्यक्रमाला उपस्थित होती. वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. DK. Nikam यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. 7 ऑक्टोबर रोजी गोताणे जिल्हा परिषद शाळा येथे चित्रकला स्पर्धा आयोजित करून उत्कृष्ट चित्रांना बक्षीस वितरण करून वन्यजीव सप्ताहाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला वन परिमंडळ अधिकारी PA. Patil, Bhausaheb, वनरक्षक DK. Nikam, Bharat Borse, Chetan Kale, Parmeshwar Rupnar, Vijay Ahire, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गुलाब सजन पाटील, विजय सदाशिव देवरे, उपशिक्षिका ज्योती पूनमचंद परदेशी, वंदना रघुनाथ एंडायत, रुक्मा महारू पाटील, विद्या भिकन भदाने, सुनंदा रतनराव पाटील, ज्योती पुंडलिक परदेशी, प्राजक्ता शालिग्राम बोरसे व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बक्षीस वितरण समारंभ झाल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह संचारला होता. शाळेतील शिक्षकांनी असेच उपक्रम आमच्या शाळेत राबवावे अशी विनंती केली. खूपच छान प्रतिसाद मिळाल्यामुळे वन विभागाकडून असेच उपक्रम राबविले जातील याची ग्वाही देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
बंधू भगिनी, मित्रमंडळी, सहंत महंत, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि वरिष्ठ अधिकारी वर्ग यांचे सगळ्यांचे पूर्णपणे आभार मानतो. हे जे तुम्ही वृक्षारोपणाचा जे कार्यक्रम केलेला आहे हा अतिशय आनंदाचा आहे, प्रसन्नतेचा आहे. आणि देवाच्या ठिकाणी जे ककाई माता आहे, ककाई माता हे देवस्थान आहे आणि हे प्रसन्न स्वरूप आनंद वातावरण असल्यामुळे तुम्ही जांभळाचे झाड लावले, चिंचाचे झाड लावले, पेरूचे झाड लावले आहेत, करवंदाचे झाड लावले, हे सर्व झाड तुम्हाला आयुर्वेदिक असून सर्वांना प्रसन्न आणि जवळजवळ 101% ऑक्सिजन देणारे हे झाड आहेत. हे लिंबाचं झाड म्हणजे तुम्हाला सांगतो, जसं पंच पंकान्न भगवान भोजन आपण खातो त्या पद्धतीने याच्यामध्ये पंचामृत भरलेलं आहे लिंबाच्या झाडामध्ये. आणि जे आहे ना तुमचं हे जांभळाचं झाड, जांभळाच्या झाडामध्ये शुगरसाठी, डायबिटीससाठी यांचं पान, खूळ, मोळ हे सगळं आयुर्वेदिक आहे. यांचा काढा करून जर आपण प्यालं ते सकाळी सकाळी उपाशी पोटी खाल्ल्याने हे अतिशय सुंदर आणि निरोगी शरीर राहत आहे. हेच इथं दोन शब्द बोलत होतो मी, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि सर्व मंडळी जमलेली इथं, ही मंडळी तरुण गावकरी आहेत, सर्व गावकरी मित्रमंडळी आहेत ना, त्यांचे त्यांचे मी खूप आभार मानतो. जे हे सेवा करतायत, ही सेवा आपली नाही, ही सर्व पशु पक्षी पालन यांची सेवा आहे. मनुष्य प्राणी सेवा, मनुष्य प्राणी फक्त काम करत जातो, सेवा करत जातो, पण ही सर्व सेवा पशूंना जास्त मिळते, पक्षींना जास्त मिळते. इथं पक्षी म्हणजे तुम्हाला तुम्ही आता म्हणत होते इथं मोर येतात, कावळे येतात, चिमण्या येतात, अनेक प्रकारे पक्षी येतात, ससे येतात, जे काही पक्षी येतात ना हे सगळे त्यांना सेवा स्वरूप त्यांना मिळणार आहे. आणि हे सेवा भगवंताला मी प्रणाम करून सांगतो की ही त्यांनी प्रसन्न करावी आणि सगळ्यांचे सुखशांती आणि कल्याण ठेवावं अशी मी विनंती करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. शिरपूर तालुक्यातील जळोद येथील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळेशी संबंधित प्रकरणात खोटे व बनावट कागदपत्र तयार करून 2,17,56,000पेक्षा अधिक इमारत भाडे बेकायदेशीरपणे काढून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करीत संतप्त जळोद ग्रामस्थांनी धुळे शहरातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात शुक्रवारी ठिय्या आंदोलन केलं. तसेच शिष्टमंडळाने कार्यालयात निवेदन दिलं. या संदर्भात दिलेल्या निवेदनाचा आशय असा की, खानदेश कन्या स्वर्गीय सीमा पाटील शैक्षणिक सेवा सोसायटी शिरपूर संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा जळोद, तालुका शिरपूर येथे खोटे व बनावट कागदपत्र तयार करून 2,17,56,000पेक्षा अधिक इमारत भाडे बेकायदेशीरपणे काढून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संस्थेच्या तत्कालीन संचालक मंडळाने 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2024 या कालावधीसाठी 2,17,56,000पेक्षा जास्त बेकायदेशीर इमारत भाडे काढून घेतले. या प्रकरणी अशोक आधार पाटील व योगिता पाटील यांनी संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष सुभाषसिंह जमादार यांची खोटी सही आणि खोटी कारणे देऊन बेकायदेशीरपणे शाळा स्थलांतर केल्याबाबतही तक्रारी झाल्या आहेत. या अनुषंगाने संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा. 6 ऑक्टोबर 2025पर्यंत अशोक पाटील व त्यांच्या संचालक मंडळाविरुद्ध शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आल्यावरही संबंधित कार्यालयाकडून कारवाईला दिरंगाई केली जात आहे. यावरून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयातील काही अधिकारी देखील या संपूर्ण भ्रष्टाचारात सहभागी असल्याचा संशय बळावला आहे. या प्रकरणी आपल्या स्तरावर अशोक आधार पाटील यांच्यासह संचालक मंडळातील संबंधितांवर तात्काळ कार्यवाही करून गुन्हा दाखल करावा, अन्यथा संपूर्ण प्रकरणात सहभागी असल्याच्या आरोपाखाली संशयितांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करून गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून कल्पेश राजपूत, हंसराज चौधरी, जयेश बागुल, कुणाल आदींनी दिला आहे.
प्रकल्प कार्यालय धुळे येथे जळोद ग्रामस्थ व परिसरातील लोक संस्थेचे तत्कालीन संचालक अशोक आधार पाटील याने केलेल्या भ्रष्टाचाराविरोधात गुन्हा दाखल करा या संदर्भात इथं ठिय्या आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, अशोक आधार पाटील यांनी प्रशासनाला दस्तावेज देऊन मध्ये 2000 स्टॅम्प पेपरवर विक्री केली. ज्या काळामध्ये ते जागेचे मालक नाही, त्यांच्या वाईफ योगिता अशोक पाटील या संस्थेच्या अध्यक्ष, त्यांना करारनाम्यावरती अध्यक्ष दाखवण्यात आलं. ग्रामपंचायत जळोदचा खोटा दाखला तयार करण्यात आला, खोटी करपावती तयार करण्यात आली. त्यासोबत वैद्यकीय अधिकारी विक्रम यांचा देखील खोटा दाखला तयार करण्यात आला. असे विविध सगळे खोटे दस्तावेज तयार करून आदिवासी विभागातील तिजोरीमधून 2 कोटी 17 लाखपेक्षा जास्त इमारत भाडं काढून घेतलं. मित्रांनो, यांनी जे इमारत भाडं काढलं ते काढलं 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 24 पर्यंत. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या कार्यकाळातले याने दस्तावेज लावलेले आहेत त्या कार्यकाळामध्ये हे संस्थेचे साधे पदाधिकारी देखील नाही आहेत, काही जमिनीचे मालक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ज्या जमिनीवरती इमारत नाहीये 109/1 2 गट नंबर, त्याच्यावरती देखील यांनी 2 कोटी 17 लाख रुपये खोटे दस्तावेज दाखल करून काढून घेतले. या संदर्भात जेव्हा मी प्रकल्पाधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन दिलं, त्यांना तक्रार दिली, त्यांनी मला 9 महिना फिरवलं. ही गोष्ट तर मला माहितीच्या अधिकारमध्ये माहिती नाही, मी कार्यालयाकडनं माहिती दिली आणि ती मागवल्यानंतर सगळं बार दिसला. वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली अप्पर आयुक्त विकास कार्यालयांना, मग त्यांनी बशीला म्हणजे ज्यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार घडलेला आहे मित्रांनो, त्या काळानंतर हे पण आज इथं कारवाई घाबरतात उत्तर प्रकल्पाधिकाऱ्यांनी द्यावं. अप्पर यांनी 24 सप्टेंबर 2025 ला पत्र दिलं आहे, संबंधित लोकांवरती गुन्हा करा. हे पत्र स्पष्ट. आज 15 दिवस उलटून देखील हे लोक गुन्हा दाखल करतायत. तर मला प्रकल्पाधिकाऱ्यांना एकच विचारायचं आहे की त्या संस्था चालकावरती गुन्हा दाखल का घाबरतात? तुम्हाला वरिष्ठांचे गुन्हा दाखल करायचे. आणि मित्रांनो, जेव्हा ग्रामस्थ इथं येणार होते आंदोलन करण्याकरता, तेव्हा यांनी मार्की साहेब, पोलीस अधिकारी साहेब या सगळ्यांना आश्वासन दिलं की 6 ऑक्टोबर 25 ला येऊन आम्ही गुन्हा दाखल करू. आज 4 दिवस उलटून गुन्हा दाखल झालेला नाही. मग हे गुन्हा दाखल करायला ते का घात आणि कोणाला उलट सांगतील, कोणाला काय सांगतील, म्हणजे दिशाभूल करण्याचे काम हे संस्था चालक आणि अधिकारी लोक करतायत.
मागणी काय तुमची आता?
आमची मागणी एक आहे की या संबंधित संस्थावरती आज दाखल झालाच पाहिजे. वरिष्ठांनी दिलेल्या पत्रानुसार, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार व संस्थाचालक अशोक आधार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथून ती आंदोलनावरून उठणार नाहीये.
ओके.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथ मंदिराची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी करीत ओम शिव गोरक्षनाथ योगी आस्थानातर्फे दिनांक 9 ऑक्टोबर रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथ मंदिराची विटंबना करण्यात आली. या अमानुष कृत्यामुळे समस्त हिंदू समाजाच्या धार्मिक भावना तीव्र स्वरूपात दुखावल्या आहेत.
हे कृत्य अत्यंत निंदनीय असून धार्मिक सौहार्द बिघडवणारं आहे. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावं. पुढील काळात अशा प्रकारे धार्मिक स्थळांची विटंबना होऊ नये यासाठी कडक उपाययोजना करण्यात याव्या, अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनावर नाथ भक्त मोनूदादा हरळ, उमेश चौधरी, पवन देवकाते, संदीप भट, नितीन गुरुजी, समाधान पाटील आदींच्या सह्या आहेत.
जुनागड गुजरातमध्ये गिरनार पर्वतावर गुरु गोरक्षनाथ यांचं एक अतिप्राचीन आणि हिंदू समाजाचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर आहे. संपूर्ण भारतामधून अनेक हिंदू बांधव त्या ठिकाणी दर्शनासाठी जात असतात. गेल्या अनेक वर्षापासून या गिरनार पर्वतावर धर्मांध लोकांचा वावर वाढलेला आहे. धर्माचं अतिप्राचीन आणि पवित्र स्थान असलेल्या जागेवर हे धर्मांध नंगानाच करतात. धर्माला आणि संस्कृतीला हानी पोचेल असं कृत्य करतात आणि शासन मुकाटपणे त्यांचं लांगून चालन करत असतं. उघड्या डोळ्याने त्यांचा हा नंगानाच बघत असतो आणि त्याची प्रचिती शनिवारी रात्री या धर्मांधांनी आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या गुरु गोरक्षनाथांच्या मंदिराचा विध्वंस केला, मूर्तीची तोडफोड केली आणि त्याचा प्रचंड आक्रोश संपूर्ण नाथ संप्रदाय आणि सर्व हिंदू समाजाच्या संघटना आणि हिंदू समाजामध्ये आहे. त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, पण अद्यापही कुणाला आरोपी म्हणून निश्चित करण्यात आलेलं नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. ती लवकरात लवकर व्हावी. यापुढे हिंदू समाजाच्या शक्तिस्थळांवर, प्रार्थनास्थळांवर झालेला असा विध्वंस हिंदू समाज आणि हिंदू संघटना उघड्या डोळ्यांनी बघणार नाही, खपवून घेणार नाही. आज शासनाला निवेदन देण्यासाठी आणि ही
गायत्री पवन देवकाते. आज आपण सगळे ह्यासाठी जमलेलो आहोत की आज आपले शंभूजती गुरु गोरक्षनाथजी महाराज आहेत, गिरनार पर्वतावर जी अवहेलना झाली, जी विटंबना झाली, आज त्याविरुद्ध आपण एवढे सगळे जमलेलो आहोत. आज आपण निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज आम्ही जो आहे मूक मोर्चा काढलेला आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.